एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पुसद बैलबाजार. तर शेतकरी मित्रांनो, मागच्या रविवारी आपण बघितलं फक्त सात बैलजोड्या होत्या आणि आजच्या रविवारी बघा अख्खा बाजार भरलेला आहे. म्हणजे चांगला आता बाजार सुरू झालेला आहे. बघा ह्या जोड्या. मामा नमस्कार. बैल दाती कसे आहे आपले?
जाती आले.
दाती आले का? कामाला गिमाला कसे आहे मग?
एक नंबर आहे.
कामाला चांगले आहे. बरं, मारते का मग बाया गेल्या लेकरायला?
नाही नाही नाही, काही नाही.
मग काय किंमत सांगायची मग जोडीची?
पासष्ट सांगा.
पासष्ट सांगायले. काय कमी जास्त होऊ होऊ शकते व्यवहारात आले तर? मग मोबाईल नंबर?
मोबाईल नंबर
ब्याण्णव एकाहत्तर त्र्याण्णव एकाहत्तर
त्र्याण्णव एकाहत्तर तीस सहासष्ट सत्त्याण्णव सत्त्याण्णव.
तीस सहासष्ट सत्त्याण्णव. गाव सांडवा. बरं ठीक आहे मामा, धन्यवाद. हा.
पहिले हेटी भाटा घाल मिळतो ना, गुट पेल रेचो आणि भाटा देतो काय कवळा कुठं भाटा देतो.
थोडाच
काय नाव म्हणले दादा?
सचिन चव्हाण, वडगाव.
गाव वडगाव. बरं, जोडी दाताला कशी आहे?
चांगली आहे.
दाती आली का? कामाला कशी आहे मग?
पक्के आता.
पक्की आहे का? काही मारते गिरते का?
काय मारत नाही.
मग जोडीची किंमत दादा काय सांगायची?
पासष्ट.
पासष्ट सांगायची. व्यवहारात आला तर होईल कमी जास्त.
हो, कमी जास्त होईल.
बरं, मोबाईल नंबर सांगून दे एकदा आपला.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी शेहेचाळीस झिरो चार त्रेचाळीस.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सेहेचाळीस झिरो चार त्रेचाळीस. ठीक आहे दादा, धन्यवाद दादा.
अरे या या.
काय झाला का सुरू आपलं दावण आता?
हो, जावं सुरू झाली.
हे कसं काय करू दाती?
ते सहा सहा लाख आहे.
हो का? मग कामाला लावलेलं आहे.
कामाला चालू आहे पुरं.
बरं दादा, याची किंमत काय होती?
त्यांचे पासष्ट हजार सांगले, ते मागायले पंचावन्नचे.
पंचावन्नची मागायला का? व्यवहार चालू आहे नाही का?
हो, एवढं चालू आहे.
आणि दुसरे बैल आहे का आपल्याकडे आता?
हो, ते चार आहे, दोन इकले कोरे ते सत्तेचाळीसचे.
हे अलीकडे तांबडे आपलेच आहे का? तांबडे आपलेच आहे. बरं बरं, एकदा नंबर कुणाचा सांगता?
त्र्याण्णव सत्तर चौऱ्याण्णव एकसष्ट साठ.
त्र्याण्णव सत्तर चौऱ्याण्णव एकसष्ट साठ. बरं, ते चार गोरे आहे, मग ते दाती कसे आहेत आता? त्यात दोन दोन दात, दोन दोन सहा दात.
ते दोन दोन दात आहे, दोन दोन सहा दात आहे, सहा
कामाला सगळं सुरू आहे.
चालू आहे. सहा सहा आणले होते आज.
बरं, सहा आणले होते का?
चार दो- दोन इकले, दोनचा सौदा चालू आहे.
दोनचा सौदा चालू आहे आता नाही का? सौदा चालू आहे इकडे. बरं ठीक आहे, सौदा नाही झाला तर मग हे जोडी राहील समजा.
हो, राहील.
हां.
दिले दादा, दिले हे बा.
दिले का? बरं ठीक आहे.
अपनी बाबा.
हो गया का स्वतः?
हो का हो का पंचावन्नची दिली.
पंचावन्न दिले का? बरं बरं ठीक आहे. पंचावन्न हजारमध्ये जोडी दिली त्यांना. आणखी दोन जोड्या शिल्लक आहे आपल्याकडे नाही का?
आता एक आहे एक.
एकच राहिली का? बरं ठीक आहे दादा.
हे राहिले दोन.
हे सहा सात आहे का? कामाला चांगले आहे.
पक्के.
याची किंमत काय सांगायची?
पंचावन्न.
पंचावन्न सांगायची किंमत नाही का? हे दोन दाती.
हे दोन दात.
याची किंमत आता
ते पंचावन्न त्याची.
त्याची पंचावन्न सांगायची नाही का? हं? ठीक आहे.
दोन दोन दात आहे.
हो हो नंबर ते दादा सांगितला तेच.
हो ते ते.
बरं ठीक आहे. तर अशा प्रकारचा आजचा बैल बाजार होता मित्रांनो. यामध्ये अ, भरपूर जोड्या आज आलेल्या आहे. मागच्या बाजारमध्ये आपण पाहिलं होतं फक्त सातच बैल जोड्या आलेल्या होत्या आणि आज म्हणजे खरीददार व्यापारीसुद्धा भरपूर दिसत आहे. खिल्लार जोडीसुद्धा आत्ताच एक व्यवहार झालेला आहे. इकडं आपला mhashichabajar आहे. म्हशीसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आलेला आहे. सुंदर मुऱ्हा म्हशी आहेत, गावरान आहेत, काही एच एफ जर्सी गाई आहेत. तर अ, या ठिकाणी म्हशीचा व्यवहार म्हणजे जास्त होत आहे, बैल बाजारपेक्षा जास्त म्हशीचा व्यवहार होत आहे. समोर एका म्हशीची माहिती विचारून पाहू आपण काय म्हणतात ते. अं, सांगितली तर ठीकच नाही का? नमस्कार मामा, काय नाव म्हणले मामा?
नमस्कार. राजू विडुळकर, तांदळी.
गाव कोणतं आहे? तांदळी. बरं, म्हैस मग आपली अं, किती महिन्याची गाभण आहे आता?
हे दहावा महिना लागला.
दहावा लागला. आणि अं, मग जनल्यावर दुधाला काय असते?
दुधाला चांगली आहे.
किती देते?
येतील चौदा लिटर दूध एका टायमित, सात लिटर दोन टाइमचं चौदा.
हो का? मुऱ्हा आहे नाही का?
मुर्रा सिंगल आहे.
बरं, काय किंमत सांगायची?
तुमची एक लाख तीस सांगत हा.
एक लाख तीस सांगायले.
हम्म.
काय व्यवहारात आला तर होईल कमी जास्त?
हो हो, कमी जास्त होईल.
बरं, आपला मोबाईल नंबर सांगून द्या मोबाईल.
नव्वद अकरा बेचाळीस एकोणपन्नास शहात्तर.
नव्वद अकरा बेचाळीस एकोणपन्नास शहात्तर. ठीक आहे मामा, धन्यवाद. हा हो हो ठीक आहे मग.